नवीपेठ व्यापारी असोसिएशनच्या वतीने पहलगाम इथं झालेल्या आतंकवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला.
काश्मीरमधील पहलगाम इथं दिनांक बावीस एप्रिल रोजी दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात सव्वीस भारतीयांचा मृत्यू झाला. या हल्ल्याचा नवीपेठ व्यापारी असोसिएशनच्या वतीनं पारस इस्टेट इथं निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी हल्ल्यातील मृत भारतीयांना श्रद्धांजली वाहण्यात आली. दरम्यान नवीपेठ व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अशोक मुळीक आणि विजय पुकाळे यांनी या हल्ल्यात जखमी झालेल्या लोकांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दिवंगत लोकांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना केली. या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध त्यांनी व्यक्त केला.
आपल्या भारत देशावर जे काश्मीरी काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटन पर्यटकांवर जो भ्याड हल्ला झाला त्यात सव्वीस जण मृत्युमुखी पडले आणि काही जण जखमी झाले. त्या सर्व मृतात्म्यांना व जखमींना श्रद्धांजली वाहण्यासाठी नवीपेठ व्यापारी असोसिएशनने आज कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला नवीपेठ व्यापारी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, व्यापारी व कर्मचारी वर्ग सर्व उपस्थित राहिला होता आणि सर्वांनी मिळून शांती मिळावी ह्यासाठी श्रद्धांजली वाहिली आणि जखमींना लवकरात लवकर त्यांना बरं व्हावं, आरोग्य चांगलं सुधारावं यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना केली. आणि ज्यांच्यासमोर हा हादसा झाला त्या हादस्याला त्यांचा जो मानसिक धक्का बसला त्या धक्क्यातून लवकरात लवकर त्यांनी सावरावं यासाठी देखील ईश्वरचरणी आम्ही सर्व मिळून प्रार्थना केली.
पहलगाव येथे जे आपले पर्यटक देशभरातून जातात, जम्मू काश्मीर येथे सर्व धर्मियाचे जातात, तिथे काय खास विशेष करून हिंदू, मुस्लिम, शीख विषय असे काय जात नाहीत. परंतु भारताची फाळणी झाल्यानंतर सुद्धा पाकिस्तान तेव्हापासून आपल्याबरोबर छुपं युद्ध करत, आजपर्यंत सैनिकावर हल्ला करायचे, शहरामध्ये मोठमोठे हल्ले करायचे. परंतु कालची जी घटना घडली अतिशय निंदनीय आणि दुर्दैवी आहे, घडून आणलेली आहे. पर्यटकावर हल्ला करणं म्हणजे आपल्या आत्मा म्हणजे आपल्या हृदयापर्यंत आता आलेलं आहे ते. तर अशी अतिशय गंभीर घटना दहशतवाद्यांनी घडवून आणली. आज भारत सरकार काय निर्णय घ्यायचे घेतील, परंतु जे आपले बांधव त्यामध्ये मृत्युमुखी पडले, धारातीर्थ पडले, त्यांचं व्यर्थ बलिदान व्यर्थ जाणार नाही. आपण या ठिकाणी परमेश्वर चरणी प्रार्थना करणारच आहोत. जे जखमी झालेत ते चांगल्या पद्धतीने पुन्हा त्यांचं आरोग्य चा-, व्हावं, चांगलं व्हावं, पुन्हा एकदा त्यांना परमेश्वराने ताकद द्यावी अशा भावनेतून आपण या नवी पेठ व्यापारी असोसिएशनच्या वतीने इथं या घडलेल्या घटनेमध्ये जे मृत्युमुखी पडले त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहणार आहोत. जखमी
भारतानं आतापर्यंत बरंच सहन केलेलं आहे, पण ह्या पुढं आपल्या सरकारनं आणि सगळेच पक्ष असू द्यात, कोणी असू द्यात, भारतातील एकशे चाळीस कोटी लोक ह्या दुःखात सहभागी आहेत व त्याविरुद्धच्या लढ्यामध्ये सुद्धा आपल्या सरकारला, आपल्या सैनिकांना पाठबळ देत आहेत आणि त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत. अशा प्रसंगी आपण नागरिक म्हणून सुद्धा काही गोष्टी जाणीवपूर्वक लक्षात ठेवायला पाहिजे. आपल्या आसपासच्या हालचाली काय होतात काय नाही, कुणी आहे, सावध राहायला पाहिजे. आपल्या आपल्या व्यापारात न राहता सामाजिक जाणीव घेऊन आपल्या शेजारी काय चाललंय, दुकानात काय चाललंय, कुठं काय चाललंय, कोण गिऱ्हाईक येतंय, कसलं येतंय, असं सगळं लक्ष ठेवायला पाहिजे. सामाजिक जबाबदारी म्हणून गव्हर्नमेंटनी घालून दिलेल्या नियमाप्रमाणे आपण सगळं वागलं.